नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज आपण कांद्याचे आजचे बाजारभाव बघणार आहोत. तर कालच्यापेक्षा आजच्या बाजारभावांमध्ये काय बदल आहे तेही आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. तर चला तर मग सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्या अगोदर आजची तारीख आहे 9/11/2025. तर आजचे कांद्याचे बाजारभाव, तर छत्रपती संभाजीनगरला 3170 क्विंटलची आवक होती. त्यांनी कमीत कमी भाव हा 600 रुपये आणि जास्तीत जास्त भाव 1600 रुपये दिला आणि सर्वसाधारण भाव हा 1100 रुपये दिला. त्याचबरोबर 597 क्विंटल इतकी सातारा बाजारपेठेत त्यांना कांद्याची आवक होती. तर त्यांनी कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 2000 रुपये आणि सर्वसाधारण दर हे 1500 रुपये दिले. त्याचबरोबर पुण्याला 15,851 लोकल कांद्याची आवक होती. तर त्यांनी कमीत कमी भाव हा 500 रुपये, जास्तीत जास्त भाव 1800 रुपये आणि सर्वसाधारण भाव हे 1150 रुपये दिला. त्याचबरोबर पिंपरी चिंचवडला 27 क्विंटलची लोकल कांद्याची आवक होती. तर त्यांनी कमीत कमी भाव हा 1000 रुपये दिला, जास्तीत जास्त 1600 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 1300 रुपये त्यांना मिळाला. त्याचबरोबर पुणे मोशी येथे 703 क्विंटलची लोकल कांद्याची आवक होती. तर त्यांनी कमीत कमी भाव हा 400 रुपये, जास्तीत जास्त भाव 1600 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 1000 रुपये मिळाला. त्याचबरोबर मंगळवेढ्याला 40 क्विंटलची लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 200 रुपये, जास्तीत जास्त भाव हा 640 रुपये मिळाला आणि सर्वसाधारण भाव हा 600 रुपये मिळाला. त्याचबरोबर भुसावळला 29 क्विंटलची उन्हाळी कांद्याची आवक होती. तर ज्या कमीत कमी भाव 1000 रुपये मिळाला आणि जास्तीत जास्त भाव हा 1500 रुपये मिळाला आणि त्याचबरोबर सर्वसाधारण भाव हा 1200 रुपये मिळाला. तर अशा प्रकारे आपल्याला आजचे कांदा मार्केटचे भाव समजलेले आहेत. अजूनही तुम्हाला इतर पिकांचे जर भाव हवे असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.